नागिन फक्त मरणाऱ्या नागाकडे पाहत राहिली. क्षणात सतरा वर्षाचा सहवास संपला. हे दृश्य तुम्हाला भावनिक करेल. नाग नागिनशी संबंधित हा भावनिक दृश्य काही तासातच लाखो वेळा पाहिला गेला. हजारो लोकांनी ते शेअर केला. भावनिक क्षणाने सर्वांना विचार करायला भाग पडले. हा नाग नागिनीचा जोडा एक धक्कादायक दृश्य सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, जे पाहून लोक भावूक होत आहे. यामध्ये एक नाग मरत आहे आणि नागिन त्याच्याजवळ बसलेली आहे. यामध्ये साप रस्त्यावर पूर्णपणे शांतपणे बसलेला दिसतो. असे दिसते की त्याला त्याच्या जोडीदाराच्या स्थितीची पूर्ण जाणीव आहे. त्याच्या डोळ्यात दुःख आणि वेदना स्पष्टपणे दिसून येतात. हा नाग नागिन संबंधित हा व्हिडिओ सोशल मीडियावर वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर व्हायरल होत आहे. रस्त्यावरचा साप शेवटचे श्वास मोजत आहे आणि कदाचित काही दुखापतीमुळे किंवा इतर कारणामुळे त्याची प्रकृती गंभीर झाली असेल. सापाची.